हा वाला.
हा, तयारच उचलायचं, कच्चं उचलायचं नाही.
ते आहे ब्रोकली. हे लालवाले कोबी आहे इथं. तर आता सकाळचे वाजलेले आहेत सव्वा सात, सव्वा सात वाजलेले आहेत आणि इथं स्ट्रॉबेरी पिकिंग चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवते. आणि इथे आम्ही मागे राहतो आणि इथे समोरच स्ट्रॉबेरीची शेती आहे बघा. आता तिकडे स्ट्रॉबेरी पिकिंग चालू आहे, तिथं जाऊया आपण.
काय होईल, जसं एंट्री होईल तशी थंड होईल. आता काल फक्त आपली त्यामुळे ते ॲडजस्ट झालं. आता वरच्यांना खालच्यांना आणि त्यातनं
तर इकडे बघा एवढे सारे आता स्ट्रॉबेरी काढून झालेले आहेत. आता दुसरे पण काढतात. आणि हे आहे शेती बघा. हे बघा किती मोठी. हम्म. हा वाला
हम्म.
लगेच तुटते.
हा, वाकडं केलं की लगेच तुटतं. ओढलं की जास्त ते ताणून नाही होतं, वाकडं केलं की मोडतं.
हा.
तिथल्या तिथं क्रॉस करायचं, लगेच सुटतं ते.
फक्त वाकडं झालं.
हम्म.
त्यांचे व्हिडिओ मी काढताना.
ब्रोकली हे पिकले का? हा वाला.
हा, तयारच उचलायचं, कच्चं उचलायचं नाही. हे बघा, आता तयार झालं.
वाला
हा. हम्म.
कच्चं वाटतं ना.
हम्म.
आई उठली का? आईला म्हणा उठत का सोडून झालं त्याला डायरेक्ट तुला तिथं बैठकीला एकदा सोडून जा म्हणजे बाबा मी सोडतो म्हणून.
ते आहे ब्रोकली.
खाली एस सगळं संपलं. थोडं I S F सगळं संपलं बारीक होतं.
केडले ते.
किती दिवस टिकते वगैरे.
हे लाल वाले कोबी आहे इथं.
हे टमाटर आहे. टमाटर तर थोडंसं घेते, जास्त नाही. हम्म. मिरची फक्त हे आल निघताना बस होता टमाटर तोडू.
हम्म.
तर कसं वाटलं तुम्हाला स्ट्रॉबेरी पिकिंगचा व्हिडिओ तो कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आम आम्ही पण आम्हीसुद्धा लाईफमध्ये हा पहिल्यांदाच एक्सपिरियन्स केला आहे, कारण की आमचा आम्ही जो रूम बुक केला आहे फार्म हाऊस तो स्ट्रॉबेरीच्या शेतीच्या बाजूलाच आहे आणि सूप खूप सुंदर आहे हा फार्म हाऊस. तर तुम्हाला पण यायचं असेल तर मी खाली डिटेल्स वगैरे फोन नंबर वगैरे देईल, मग तुम्हाला पण येता येईल. आणि स्ट्रॉबेरी फक्त स्ट्रॉबेरीच्या सीझनमध्ये आलं तर तुम्हाला स्ट्रॉबेरीसुद्धा इथं पाहायला भेटतील. तर चला अजूनसुद्धा काय काय दाखवते मी तुम्हाला.
ऊन आलं नाही तर अवघड काम.
हां
ऊन आलं नाही तर अवघड काम. मॉइश्चर हे ना लवकर जेवढं जाईल तेवढं त्याला सेफ्टी. मॉइश्चरने जास्त खराब. जा चालू कर कॉक आणि वरच्या लाईट बंद कर. संध्याकाळी किती वाजता?
तर या फार्म हाऊसच्या मा पाठीमागच्या बाजूला सुद्धा आहे स्ट्रॉबेरीची शेती. तर आता आपण इथला भाग पाहूया. इथे आहेत गाजर. तर पाहू शकता गाजर आहेत हे, अजून झाले नसतील ते, छोटीच झाड आहेत अजून. तर ही आहे गाजरची सर्व शेती. आणि तिथे पुढे आहे मके. मके सुद्धा आलेले आहेत छोटे छोटे, ते सुद्धा पाहूया आपण. तर इथं आहेत मटर. हे बघा मटर, अजून ते झाले नाहीत रेडी. हे बघा मटर, बघूया कुठल्या झाडावर झालेले आहेत का दाखवते. हे सर्व मध्ये मध्ये लावले आहेत मटर आणि तिथे आहेत मके, ते सुद्धा जवळून दाखवते मी तुम्हाला. तर या झाडाला बघा आलेले आहेत मके आणि हे सर्व छोटे आहेत अजून झाडे, फक्त एकाच झाडाला आलेले आहेत. तर इकडे आहोत आम्ही राहायला आणि इथं आपण आता स्ट्रॉबेरीचा पाहूया शेती. बघा कसं स्ट्रॉबेरी म्हणजे असं काय मी पहिल्यांदाच बघितलं असं, हा का कसं काय झालंय. इथे टोमॅटो सुद्धा लावलेला आहे, ब्रोकली, हे आहे कोबी आणि झेंडूचं झाड, टोमाट टोमॅटो टोमॅटो आणि इथं या घेवड्याच्या का कुठल्या तरी शेंगांचं आहे आणि कांदा.
तर आता आपण लालवाली स्ट्रॉबेरी एकदम गोड गोड पिकलेले बघते आणि मी तुम्हाला खाऊन सुद्धा दाखवते. बघते थांबा हा, लाल लाल एकदम पिकलेली. हा सर्व मला आहे स्ट्रॉबेरीचा, एकदम लाल पण नाही भेटत अजून. हा तुम्ही पाहत आहेत स्ट्रॉबेरीचं झाड आणि इथं आहे स्ट्रॉबेरी बघा. आता ही आहे पिकलेली नाही अजून, एकदम लाल बघूया म्हणजे ते कशी गोड लागल एकदम. हे आहे, हे पण नाही पिकलेले तरी पण तोडले. आता ही तोडली आपण, आता मी तुम्हाला ते खाऊन दाखवते. तर बघा ही स्ट्रॉबेरी तोडलेली आहे मी शेतातून. हम्म, मस्त. ही स्ट्रॉबेरी काही अलगच आहे, आपल्या बाजारात येतात त्याच्यापेक्षा वेगळीच आणि मस्त.